नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की वोटर कार्ड तुम्ही घर बसल्या कशाप्रकारे रजिस्ट्रेशन करू शकतात किंवा अप्लाय करू शकतात, त्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागतील, काय प्रोसेस असणार आणि किती दिवसात तुमचे वोटर कार्ड तुमच्या घरी बाय पोस्टाने व्हिजिट होईल, त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहत. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचे प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे वोटर हेल्पलाईन म्हणून. वोटर हेल्पलाईन म्हणून सर्च केल्यानंतर अशा प्रकारचं ॲप्लिकेशन येईल, ज्याला तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून झाल्यानंतर किंवा डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड झाल्याच्यानंतर इन्स्टॉल होऊन ते ओपन करायचं आहे. ओपन ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येईल वोटर हेल्पलाईन म्हणून. वोटर हेल्पलाईन या ऑफिशियल अशा प्रकारचे साईट्सवरती तुम्ही ॲप्लिकेशनद्वारे व्हिजिट व्हाल. इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही जर जनरेट केला असेल तर एंटर करायचं आहे. जर तुमच्याकडे मोबाईल नंबर आणि पासवर्ड जर जनरेट नाही आहे, तुम्ही क्रिएट नाही केलेला आहे, तर न्यू युजर हे ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे, ज्याच्यावरती तुम्हाला ओ टी पी येईल. दहा अंकी मोबाईल नंबर तुम्ही एंटर केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला खालील डिटेल्स फिल करायचे आहे, ज्या ठिकाणी फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि एक पासवर्ड तुम्हाला क्रिएट करून घ्यायचा आहे. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी आला असेल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. एंटर झाल्याच्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. युजर क्रिएट सक्सेसफुल अशा प्रकारचा पॉपअप येईल, त्याला ओके करायचं आहे. त्यानंतर फ परत फर्स्ट इंटरफेसला व्हिजिट व्हाल, जिथे मोबाईल नंबर आणि जो क्रिएट केलेला पासवर्ड आहे तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे स सबमिट करायचा आहे, एंटर करायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन शो होतील. तो वोटर रजिस्ट्रेशन जे ऑरेंज कलरमध्ये दिसत आहे तुम्हाला, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे अप्लाय करण्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला फॉर्म सिक्स न्यू रजिस्ट्रेशन असं दिसत असेल, तर या ठिकाणी तुम्हाला न्यू ॲप्ली अप्लाय करण्यासाठी, नवीन व्यक्तींना अप्लाय करण्यासाठी तुम्हाला new voter registration form six याला तुम्हाला फिलअप करून घ्यायचं आहे. तर याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस शो होईल. ठीक आहे. त्यानंतर let start या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Let start या बटनाला क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज येईल की yes I am applying for first time. जर तुम्ही पहिल्यांदा इथे अप्लाय करताय तर त्याला yes I am applying for first time याला क्लिक करून नेक्स्ट या बटनाला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. नेक्स्ट या बटनाला तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर परत तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, जिथे तुम्हाला फाईव्ह स्टेपमध्ये फाईव्ह स्टेपमध्ये तुम्ही तुमची माहिती इथे फिलअप करायची आहे. ज्या ठिकाणी स्टेट तुम्हाला निवडून घ्यायचं आहे, जर तुम्ही महाराष्ट्रात असेल तर महाराष्ट्रात, त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडून घ्यायचं आहे, कुठल्या जिल्ह्यात तुम्ही राहता तो जिल्हा, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तालुका, जो तिथे सिलेक्ट करायचा असेंब्ली म्हणून जो पण असेल तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्हाला सेटे सिलेक्ट करून घ्यायचे, जे तुमची जन्मतारीख आहे ते. त्यानंतर document for proof of date of birth, तर तुमच्याकडे इथे Aadhaar card, PAN card, driving licence, birth certificate, passport यापैकी कुठलाही तुम्ही एक डॉक्युमेंट तिथे अपलोड करायचं आहे तुम्हाला. आता अपलोड करताना attach self attested copy for document तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर आधार कार्डची प्रिंटआउट काढून त्याच्यावर सिग्नेचर करून तुम्हाला अपलोड करायची आहे, तर ते इथे अपलोड होणार. तर या ठिकाणी तुम्हाला अपलोड अपलोड करण्यासाठी अपलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली इथे कॅमेरा किंवा गॅलरीमध्ये व्हिजिट व्हाल. गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही जो सिग्नेचर केलेला प्रिंटआउट आहे त्याला तुम्हाला सिलेक्ट करून क्रॉप करून घेऊ शकतात. एडिटमध्ये जाऊन तुम्ही क्रॉप करू शकतात आणि तिथे टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा प्रिव्ह्यूमध्ये अशा प्रकारे दिसेल, व्यवस्थित आहे की तुम्ही चेक करून नेक्स्ट या बटनाला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. नेक्स्ट या बटनाला क्लिक केल्यानंतर नवीन पेज येईल जिथे अपलोड पिक्चर, तर या ठिकाणी तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, पासपोर्ट साईज फोटो जेव्हा तुम्ही अपलोड कराल तोही तुम्ही कॅमेऱ्याच्या साहाय्याने किंवा गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. क्रॉप करून टिक या बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. टिक या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे तो तुमचा पासपोर्ट साईज फोटो अपलोड होऊन जाईल. त्यानंतर सिलेक्ट जेंडर, मेल फिमेल जे पण असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेम या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे, जे नाव आहे ते पूर्णपणे एंटर करायचं आहे. त्यानंतर परत जे नाव आहे ते परत तुम्हाला सेम जसं तसं एंटर करायचं आहे. सरनेम एंटर करायचं आहे. <clears throat> Surname जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर परत तुम्हाला सरनेम खालती पण एंटर करून घ्यायचं आहे. आधार डिटेल्समध्ये आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड क्रमांक हा व्यवस्थित तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी खालती जे दिलेले आहे टिक बॉक्स, त्या बॉक्सला तुम्हाला अनटिक करायचं आहे, टिक करायचं नाही आहे, जसं तसं राहू द्यायचं आहे, तुम्हाला टिक करायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला खालती दहा अंकी मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर परत रिलेटिव्ह मोबाईल नंबर एक अल्टरनेटिव्ह तुम्हाला टाईप टाईप करून घ्यायचा असेल तर. त्यानंतर मेल I D किंवा रिलेटिव्ह मेल I D तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही अपंगत्व आहे का, डिसेबिलिटी आहे का, असेल तर तुम्हाला यापैकी कुठल्या प्रकारची आहे ते तुम्ही टिक करू शकतात, नसेल तर तुम्हाला स्किप करून घ्यायचे आहे. त्यानंतर नेम ऑफ रिलेटिव्ह, कोणाचं तुमच्या घरात अगोदरचं वोटर I D card आहे का, ज्यांचं असेल त्यांचं तुम्हाला या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे.
नाव टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला आणखी ऑप्शन येतील, तुम्हाला एंटर करायचं आहे नाव. त्यानंतर त्यांचं रिलेटिव्हचं रिलेशन काय आहे, ठीक आहे, ते पण तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यावं लागणार. नेम ऑफ रिलेटिव्ह काय आहे, त्यानंतर लास्ट लास्ट नेम काय आहे आणि लास्ट नेम ऑफ रिलेटिव्ह ते पण तुम्हाला दोन दोन वेळा टाईप करून घ्यायचे या ठिकाणी. टाईप केल्याच्यानंतर लास्ट नेम वगैरे टाईप केल्यानंतर आणखी तुम्हाला खालती ऑप्शन शो होतील. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो ॲड्रेस आहे ॲज पर आधारप्रमाणे जसा तसा ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. ज्या आधार कार्डवरती जसा तुमचा ॲड्रेस आहे त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार ॲड्रेस टाईप करून घ्यायचा आहे. आधार ॲड्रेस, त्यानंतर तिचे जे विलेज आहे ते विलेज, विलेज टाऊन दोन दोन बार तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर पोस्ट कुठला आहे, पोस्ट क्रमांक, पिनकोड तुम्हाला एंटर करून घ्यायचं आहे. पिनकोड पण पिनकोड या ठिकाणी महत्त्वाचं आहे because तुमचं जे वोटर I D card आहे बाय पिन पोस्टाने तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर कुठला तहसील आहे तेही तुम्ही या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर select address proof document, address proof डॉक्युमेंटमध्ये पण तुम्हाला सेम इथे voter I D, PAN card, driving licence, passport आणि अधिकही तुम्हाला ऑप्शन दिले गेले जेही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत किंवा आधार कार्डच तुम्ही परत सिलेक्ट करून त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. तर या ठिकाणी यापैकी जे पण डॉक्युमेंट्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे. जसं की आधार कार्ड आहे तेच आधार कार्ड तुम्ही परत या ठिकाणी अपलोड करायचे आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या बटनाला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. नेक्स्ट या बटनाला क्लिक केल्यानंतर रिलेशन टाईप, आता जे डिटेलची तुम्ही ज्या मेंबरची तुम्ही डिटेल्स फिल केलेली आहे जसं ठीक आहे, त्यांचं कोणाचं अगोदर वोटर I D card तुम्ही काढलेलं आहे का त्यांचं, तुमचे हजबंड असतील, मदर असतील, वाईफ असेल, जे पण असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि name of family member, name of family मेंबरचं नाव टाकायचं आहे आणि त्यांचं वोटर I D क्रमांक ई पी आय सी अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. ई पी आय सी असा वोटर I D क्रमांक कुठल्याही एका रिलेटिव्हचा तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. एंटर झाल्याच्यानंतर परत नेक्स्ट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लास्ट महारा डिस्ट्रिक्ट असेल, स्टेट असेल, विलेज असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून टाईप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी कुठला डिस्ट्रिक्ट आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट डेट, आजची जे ज्या दिवसाची तुम्ही रजिस्टर करताय त्या दिवसाची डेट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे किंवा तुम्ही तिथे किती दिवसापासून राहताय या ॲड्रेसला, या ॲड्रेसवरती जो ॲड्रेस तुम्ही तिथे टाईप केला आहे ते त्या ठिकाणी तुम्ही किती वर्षापासून राहतात ते एक डेट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या टेक्स्ट बॉक्सवर टिक करायचं आहे. टिक केल्याच्यानंतर खालती जे ऑप्शन तुम्हाला शो होत आहे खालीलप्रमाणे इथे डिक्लेरेशन आहे, ते डिक्लेरेशन तुम्हाला टिक करायचं आहे. टिक केल्याच्यानंतर डन या बटनावर तुम्हाला क्लिक करायची आहे. मी जी माहिती भरली ती माहिती मी सर्व बरोबर भरली असं त्या ठिकाणी डिक्लेरेशनमध्ये मेन्शन असेल. डन या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा चेक करून घ्यायची की व्यवस्थित फिल केलेली आहे का. सर्व माहिती व्यवस्थित असेल तर तुम्हाला कन्फर्म या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. कन्फर्म या बटनावर क्लिक केल्यानंतर your reference I D अशा प्रकारे जनरेट होईल. त्याचा एक तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. रेफरन्स I D क्रमांकाचा स्क्रीनशॉट काढल्यानंतर तो तुमच्याकडे जपून ठेवा, तुम्हाला हे ॲप्लिकेशन ट्रॅक करता येईल या रेफरन्स I D क्रमांकाप्रमाणे. त्यानंतर परत तुम्ही ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही फर्स्ट इंटरफेस येईल, जिथे तुम्ही जाऊन तुमचं जे वोटर I D कार्डसाठी तुम्ही जे आता ॲप्लिकेशन केले ते रजिस्ट्रेशन रेफरन्स I D नंबरप्रमाणे तुम्ही ट्रॅकसुद्धा करू शकतात. इथे ट्रॅकर तुमचा रेफरन्स I D number तुम्हाला टाक टाकून चेक या बटनावर क्लिक करायचं आहे. Enter reference I D number आणि तुमचं स्टेट कुठलं आहे ते आणि ट्रॅक स्टेटस जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी शो होणार. इथे बघा तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते सबमिटेड आहे. बी I O applied इथे व्हेरीफाय करून घेतील. जर तुमचा जो संपूर्ण फॉर्म आहे तो व्यवस्थित असेल तर तो अप्रूव्ड होऊन तुम्हाला पंधरा दिवसात बाय पोस्टाने तुमचे जो आधार कार्ड आहे, आधार कार्ड ॲड्रेसप्रमाणे तुमचं वोटर कार्ड जे आहे ते तुमच्या ॲड्रेसवरती तुम्हाला येऊन जाईल. किंवा काही कारणास्तव फॉर्म चुकला असेल किंवा डॉक्युमेंट लिगल नसेल तर ते रिजेक्ट पण होऊ शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं वोटर I D घरबसल्या काढू शकता. धन्यवाद.